काही नाही. तो त्याचं तो कसं रुसून बसलंय बघ. एकच रिझन आहे फक्त, खाली जायचंय म्हणून. रिॲक्शनच देणार नाही भाऊ काय. नाही नाही, तुला दिसत नसन आता मी काय बोलतोय ते, अजिबात दिसत नसन बाबड्या, है ना? काहीच बोलणार नाही तो अजिबात. तुझे नाटकं कशामुळे असते ते मला चांगलं माहिती आहे. बारीक तोंड करून बसणार. हं, अजून लपून ठेव तिकडं तोंड. तो कसं खोड्या करतोय तिला. Babdya, तू किती नाटकी आहेस ना हे चांगलं माहिती आहे मला. काहीच नाही, फक्त खाली जायचंय म्हणून नाटकं चालले तुझे एवढे, बाकी काहीच नाही. कळलं का? तो कसं तोंड फिरून बसलाय. बरं चल जाऊ आपण खाली. हा बब्या, हा हा जाऊ जाऊ खाली. हा जाऊ आपण. हा बघ आहे का
काय झालं नुच्ची जाणे
खाली जाऊ की आता? नाही पण तुला रुसायला काय झालं एवढं?
एवढी नुच्ची झाली.
काय ते लहान लेकरं बी तुझ सारखं करीत नाहीत का? ते बघ, तो तोंड फिरून बसलंय.
तोंड फिरून बसते. कान बघा कान. बबी नुच्ची जाणी होय कुणावर? बाबावर.
तो तो बघ खाली बघतोय तो.
बाबावर झाली का मामावर झाली?
तो आता तो तोंडच फिरवलं.
बाबावरच झाली हो.
जायचंय ना खाली आपल्याला बाब्या, जाऊ खाली आपण. जाऊ हा, जाऊ हा बाबा, बरं का बबी? हे पिल्या, जाऊ जाऊ जाऊ, नेतो ना मी तुला. हां जाऊ, चला चला खाली, चला जाऊ ना खाली खाली, चल जाऊ जाऊ जाऊ. हसतो काय? खाली जायचं म्हणलं की लगेच चेहराच खुलतोय है ना लगेच. काय तुझं ल काय अवघड आहे की रे बाबा खरंच. साऱ्या गोष्टी मनासारख्याच पाहिजेत ना तुला. तू म्हणशील त्यावेळेस खाली जायचं, तू म्हणशील त्यावेळेस वर यायचं. चल उठ, चला उठा, चल खाली, चल चल उठ की आता, चल उठ उठ उठ, चल उठ, इकडं बघ माझ्याकडं, चल उठ उठ उठ, चल उठ उठ, चल. तो बसलं तोंड फिरून, ठीक आहे. बरं जातो घेऊन जातो तिला, खोडे कर ना तिला, खोडे कर तिला ब्राउनीला, ती चांगले कामं जमते तुला. खोडी कर खोडी, हिरे हिले हिला. जाऊ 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 हा पण उभ्या जाऊ. जेवण होते माझं तर बघ बघ बघ, हे का कसं खोडी करते बसल्या बसल्या.
हो ब्राउनी लाव का फटका एक, लाव त्याला तो काय का लाव फटका दे, फटका दे एक, तू ऐक माझं, दे दे फटका दे त्याला एक. तुला कोड्या करते, ॲडजस्टमेंट करते तुला ती, माहिती का? कळतं का तुला? अरे बाबड्या, ए माझ्या पोरा, ए माझ्या लाडक्या, ए माझ्या लाडक्या, उठ चल, बास झालं, उठ चल, काय नाही होत, नाटकं एवढे करू नको, नेतो खाली, एवढे नाटकं उतरवायची काय गरज नाही, तोंड फिरून बसायचं आणि हे करायचं. चुप चुप चुप, ते बघ बघ कसं खोड्या करते हळूच. ते पोरगी बघ बरं किती हुशार आहे माझी ब्राउनी, हुशार असते पोरगी. काय गरज नाही त्याला, चाटू पिटू नको, काय नको करू अजिबात, त्याला साफ ठेवू ठेवू नको, माझ्यावर नाराज होते ते, अजिबात साफसफाई नाही करायची त्याची. बस बाबा असाच बस रुसून. सॅक दे माझे, उठ, सॅक दे, उठ, सॅक दे, उठ माझी सॅक दे, तुझी नाही ते, उठ, सॅक दे, उठ उठ बाबड्या, उठतो का? उठ, सॅक दे माझी, चल उठ. कुशाल रुसून बसते काय करे.